नेरळ गावातील मोहाचीवाडी येथे श्री साई संस्थान यांच्या माध्यमातून श्री साईबाबा सद्भावना पदयात्रा पालखी काढली जाते. यावर्षी पालखीचे हे 13वे वर्ष असून आजच्या गुरुवारी श्री साई संस्थान मोहाचीवाडी नेरळ ते श्री साईबाबा देवस्थान उकरुळ अशी पायी काढण्यात आली. सकाळी शेकडो साई भक्त हे पालखीच्या मागे चालत आणि डीजेच्या तालावर निघाली. नेरळ मोहाचीवाडी येथून निघालेली पायी पालखी नेरळ खांडा गावातून टॅक्सी स्टँड येथून नेरळ रेल्वे स्टेशन अशी बाजारपेठमधून माथेरान रस्त्याने पुढे निघाली. पुढे कल्याण कर्जत रस्त्याने ही पालखी दुपारी 1:30 वाजता उकरुळ येथे पोहोचली. या मार्गावर अनेकांनी पायी पालखीसाठी नाश्ता तसंच पाण्याची व्यवस्था तर विविध साहित्याची मदत केली होती. तर ओम साई कॅटरर्स यांनी उकरुळ येथील मंदिरात महाप्रसाद यांची व्यवस्था करण्यात आली होती. श्री सद्भावना पदयात्रा पालखी सोहळ्याला साई भक्त यांनी लावलेल्या उपस्थितीबद्दल श्री साई देवस्थानचे काशीनाथ ठमके, अविनाश भगत, चिंधू बांबरे, सुरेश भवारे, शैलेश पाटील यांनी आभार मानले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.